Praise Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देते. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज तुमच्याजवळ एक वचन घेऊन आलेले आहे मी. परमेश्वराचं वचन आज आपण प्रत्येकाने अंतकरणापासून ऐकावा, ही माझी नम्र विनंती आहे. प्रभूच्या नावाला मी धन्यवाद करते की परमेश्वराने वचन दिलेले की प्रभू येणार आहे आणि तो लवकर येणार आहे. परमेश्वर लवकर येणार आहे. त्यासाठी आपण आपलं जीवन तयार करण्यासाठी आजचं वचन आहे आपल्या जीवनामध्ये. आज आपण जीवनामध्ये तयार झालं पाहिजे. वचनाने, प्रार्थनेने आपण जगामध्ये नाही गुरफटलं पाहिजे. जगातल्या गोष्टी नाही घेतल्या पाहिजे. जगाकडं आपण गेलो नाही पाहिजे. केवळ परमेश्वराचं वचन आपल्या जीवनामध्ये आणि प्रार्थना त्याच्या आपल्या जीवनामध्ये आणि आपण तयार झालो पाहिजे. जेव्हा प्रभू येईल तेव्हा आपल्याला घेऊन जाईल, त्याप्रमाणे आपली तयारी झाली पाहिजे. हे वचन मी आज लूक 12मधलं वचन मी वाचत आहे. या ठिकाणी लूक 12 आणि 35वं वचन आहे. या ठिकाणी असं सांगितलं आहे की तुमच्या कमरा बांधलेल्या व दिवे लावलेले असू द्या. आज आपल्याला या ठिकाणी सांगितलेले प्रभू येशू ख्रिस्ताने की तुमच्या कमरा बांधलेल्या आणि तुमचे दिवे लावलेले असू द्या. आपल्याला का असं सांगितलं की आपल्याला तयारी पाहिजे, आपली तयारी झाली पाहिजे. प्रियांनो, भावांनो, आपली तयारी असेल तर आपण प्रभू येईल त्या टायमाला लगेच तयार आपण असलं पाहिजे. म्हणून आपल्याला ह्या ठिकाणी अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि परत सांगितलेले आहे, आणि धनी लग्नाहून येईल, दार ठोकेल, तेव्हा आपण त्याच्यासाठी तात्काळ उघडावे, म्हणून तो परत येण्याची वाट पाहत असलेल्या मनुष्यासारखे तुम्ही व्हा. आपण कसे पाहिलं पाहिजे? धनी आपला लग्नावरून येणार आहे, लग्नावरून येणार आहे आणि आपण कसं पाहिजे? त्याची वाट पाहणाऱ्या मनुष्यासारखं आपण पाहिजे, माणसासारखं. त्या माणसासारखं आपली वाट पाहिली पाहिजे की धनी येणार आहे, धनी येणार आहे आणि आपण त्याची वाट त्या माणसासारखं आपण झालो पाहिजे. म्हणून ह्या ठिकाणी अजून सांगितलेलं आहे की आणि धनी आल्यावर जे दास जागृत असलेले त्याला आढळतील ते धन्य. ह्या ठिकाणी काय केलेलं आहे? जागृत असलेले धनी काय करणार आहे? तात्काळ तो दार ठोकला की आपण काय केलं पाहिजे? दार खोललं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? जागृत राहिलं पाहिजे. प्रियांनो, आपण जागृत राहणं म्हणजे काय?
आपण जागृत राहणं म्हणजे काय, तर आपण जीवन आपलं प्रभू येशू ख्रिस्ताला रात्र दिवस आपलं जीवनामध्ये त्याला घेतलं पाहिजे. रात्रंदिवस आपण संसाराची चिंता नको, जगातल्या चिंता नको, त्या क्षणिक आहेत, त्या क्षणिक आहेत जगातल्या चिंता. आणि आपल्याकडं कोणत्या गोष्टीचा लोभ नको आपल्याला, त्यात आपण गुरफाडून नाही जायला पाहिजे. आपलं जीवन प्रभू येशूला तो आपल्याला केव्हा घ्यायला येईल, आपण तयारीत राहिलं पाहिजे. तो आपल्याला काय जास्त वजं देत नाही. तो म्हणतो तुम्ही प्रार्थना करा आणि वचनाने तयार व्हा, हेच आपल्याला सांगितलेलं आहे. दुसरं देवाने आपल्याला कोणती गोष्ट सांगितलेली नाही. आपल्याला आत्म्याने आणि विश्वासाने तयार व्हायचं आहे. प्रभूची वाट पाहायची आहे आपल्याला की प्रभू येणार आहे. आता शेवटचा काळ आलेला आहे, जवळजवळ येत आहे, तर आपण तयार झालो पाहिजे. आपलं जीवनसुद्धा तयार आणि तयार करा असं परमेश्वराने सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला परमेश्वर सांगत आहे की तुम्ही काय करा, त्या माणसासारखी तुम्ही वाट पाहणारे व्हा. आपल्याला वाट पाहिली पाहिजे, प्रभू येणार आहे, आपली वाट त्याच्याकडे लागली पाहिजे. तर म्हणून या ठिकाणी आपल्याला त्याचं वचनाने या ठिकाणी काय स्तोत्रसंहिता 119 आणि 105 मध्ये असं सांगितलेलं आहे, परमेश्वराचं वचन पावलासाठी दिवा आणि मार्गासाठी आपल्याला प्रकाश आहे. तर त्याचा दिवा आपल्या जीवनामध्ये पाहिजे प्रियांनो, आपल्या जीवनामध्ये त्याचा दिवा असला पाहिजे. वचन हे दिवा आहे, वचन आपल्या जीवनामध्ये आणि मार्ग प्रकाश आहे. वचन आणि प्रार्थना, प्रकाश आपल्यावर येऊ द्या. प्रकाश आपल्यावर आलेलाच आहे पहिला, आणि आपल्याला काय केलं पाहिजे, तो दिवा आपल्या जीवनामध्ये पाहिजे. ह्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे स्तोत्रसंहितामध्ये दावीद राजा म्हणत आहे. परंतु या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, या ठिकाणी जे दास जागृत असलेला त्याला आढळेल तो धन्य. तर आपल्याला धन्य म्हणला पाहिजे प्रभू. आपण जागृत पाहिजे, आपण नेहमी जागृत असलं पाहिजे. धनी केव्हा बी येईल आणि दार ठोकन आपलं, केव्हा बी येईल आणि आपलं दार ठोकन, आपल्या हृदयाचं दार ठोकन, तेव्हा आपण तयार असलं पाहिजे. आपण कसं पाहिजे? तयार. आपली तयारी पहिलीच पाहिजे. जेव्हा तो दार ठोकन तेव्हा आपण तयार असलं पाहिजे. तात्काळ आपण दार खोललं पाहिजे हृदयाचं आणि प्रभूला आतमध्ये घेतलं पाहिजे. आतमध्ये जाताच प्रभूने पाहिलं पाहिजे की माझा दास तयार आहे आणि आपल्याला काय म्हणलं पाहिजे, धन्य आहे. या ठिकाणी आपल्याला म्हणलं पाहिजे धन्य आहे. म्हणून प्रियांनो आपण तयारी केली पाहिजे. वचन आपल्या जीवनामध्ये, प्रार्थना आपल्या जीवनामध्ये आणि अधिक अधिक आपण आत्म्याने वाढलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आत्म्याने वाढलं पाहिजे.
आपण सर्व गोष्टीची चिंता घोर सर्व काढून टाका, प्रभूवर टाकून द्या. प्रभू म्हणतो तुम्ही माझ्यावर टाका, चिंता घोर सगळे माझ्यावर टाका, हो परमेश्वरावर टाका. आणि केवळ आपण काय केलं पाहिजे? तयार झालं पाहिजे. तयारीत आपलं राहिलं पाहिजे. तयारी. प्रभू येण्याचा दिवस जवळ आणि जवळ अगदी टेकलेला आहे, त्याच्यामुळे आपण तयारी केली पाहिजे. या ठिकाणी आपल्याला कंबर बांधून प्रार्थना ही कंबर बांधू नये आणि दिवा हा आपलं वचन आहे, ह्या वचनात आपण तात्पर तयार झालो पाहिजे प्रियांनो. म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला ह्या गोष्टी वचनाद्वारे आपल्याला सांगितलेल्या आहे, म्हणून आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजे. धन्यवाद करते मी त्या परमेश्वराला की परमेश्वराने आपल्याला अगोदरच सांगितलेले, म्हणून त्याच्या इच्छाप्रमाणे आपल्याला केलं पाहिजे प्रियांनो, आणि आपण तयार झालो पाहिजे. या ठिकाणी आपण पहा मत्तय 25 मध्ये बघा, आपण असं झालो नाही पाहिजे, तर आपल्याला 5 शहाण्या कुमारीसारखं आपलं जीवन झालं पाहिजे, मूर्खासारखं नाही. 5 मूर्ख होत्या आणि 5 शहाण्या होत्या, परंतु शहाण्या कशा होत्या? तयार, एकदम तयारीत आल्या होत्या, आणि मूर्ख तयारीत नव्हत्या आल्या. त्याप्रमाणे आपल्याला व्हायचं नाही प्रियांनो, आपल्याला शहाण्यांसारखे तयार झालं पाहिजे, तयार आणि तयार. या ठिकाणी मी हे वाचत असताना वचन सांगत आहे आपल्याला. तेव्हा स्वर्गाचे राज्य 10 कुमारीसारखे आहे. पहा, स्वर्गाचं राज्य कसं आहे? 10 कुमारीसारखं आहे ह्या ठिकाणी सांगितलेले. ते आपले दिवे घेऊन वरास सामोरे समोर जाण्यास निघाल्या. त्यात 5 मूर्ख होत्या व 5 शहाण्या होत्या. कारण मूर्ख कुमारीने आपले दिवे घेतले, पण आपल्याबरोबर तेलही घेतले नाही. आणि शहाण्यांनी आपले दिवे घेतले व भांड्यात तेलही घेतले. मग वराला विलंब लागला व त्या सर्वजण डुलक्या आल्या. सर्वांना काय झालेले? डुलक्या आल्या. सर्वांना डुलक्या आल्या व झोप लागली. तेव्हा मध्यरात्री अशी हाक आली की, पहा वर आला आहे, त्याला सामोरे चला. मग त्या सर्व कुमारी उठून आपापले दिवे नीट करू लागल्या. तेव्हा मूर्खांनी शहाण्यांना म्हटले, तुम्ही आम्हाला तुमच्या तेलातून काही द्या, कारण आमचे दिवे जाऊ लागले आहेत. पण शहाण्यांनी उत्तर दिले की, कदाचित आम्हाला व तुम्हालाही पुरणार नाही, तुम्ही विकणाऱ्याकडे जाऊन स्वतः करता विकत घ्यावे हे बरे. ह्या ठिकाणी पहा, शहाण्या कुमारींनी जीवन तयार केलेलं होतं. वचन त्यांच्या जीवनामध्ये होतं. पवित्र आत्म्याने त्या भरलेल्या होत्या, त्या परिपूर्ण झालेल्या होत्या. शहाण्या शहाण्या कशा झाल्या होत्या? परिपूर्ण. आज प्रियांनो, आपल्याला सुद्धा परमेश्वराच्या समोर जायचं आहे. प्रभू आपल्याला पाहणार आहे, परमेश्वर आपल्याला हाक मारणार आहे. त्या टायमाला आपले दिवे पेटलेले असू द्या. वचन आपल्या जीवनामध्ये आपले दिवे पेटलेले असू द्या. आपल्यामध्ये प्रार्थना असू द्या. आपण प्रार्थनेने वाढलेले असू द्या. आपल्यामध्ये पवित्र आत्म्याने आपण वाढलेले असू द्या. आपण ह्या शहाण्या कुमारीसारखं पाहिजे. त्यांनी तेल घेतलं, त्यांच्या भांड्यामध्ये तेल पण होतं आणि त्यांचे दिवे पेटलेले होते. आज प्रियांनो, आपले सुद्धा दिवे पेटलेले राहू द्या. हो, आपण प्रार्थनेत आणि वचनात अधिक आणि अधिक वाढले गेलो पाहिजे. तुम्ही आणि मी अधिक आणि अधिक वाढले जाऊ द्या. हो, कारण प्रभू येणार, उशीर होणार नाही. प्रभूला यायला उशीर होणार नाही. प्रभू येणार आहे आणि आपण काय करत आहोत? आपण त्याची वाट पाहतोय. परंतु पहा, जगामध्ये जर आपण जगातल्या गोष्टी जर घेतल्या आणि जगातच गेलो आणि जगातच राहिलो तर त्या मूर्ख कुमारीसारखं होईल. आपल्या दिव्यामध्ये तेल राहणार नाही, आपले दिवे विझून जातील. कारण का? आपला आत्मा विजत विजत जाईल. कारण का? तर त्याच्यामध्ये तेल नाही. पवित्र आत्म्याचं तेल म्हणजे प्रतीक आहे आणि आपल्यामध्ये पवित्र आत्मा नाही. आपला दिवा म्हणजे वचन आहे, आपल्यामध्ये वचन नाही. आणि मग आपण त्या जगामध्ये हिंडणार, जगामध्ये पाहणार. पहा प्रियांनो, जगामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला काही भेटू शकत नाही, काहीच भेटू शकत नाही. आपण निराशाने राहणार. आपल्या मागं अनेक संकट येणार, अनेक दुःख येणार, अनेक क्लेश येणार, अनेक आजार येणार. का? तर आपल्यामध्ये काय आहे? आपल्या दिवा पेटलेला नाही आणि आपलं मध्ये तेल नाही आपल्या भांड्यात. म्हणून आपण काय होणार आहे? अनेक दुःखा कष्टामध्ये राहणार. प्रियांनो, आपल्याला त्या गोष्टी नकोत. आपल्याला प्रभूमध्ये वाढलं पाहिजे. आपल्याला प्रभूमध्ये उभं राहिलं पाहिजे. त्याची वाट पाहत राहिलं पाहिजे. आपली तयारी झाली पाहिजे आपल्या जीवनाची. म्हणून प्रियांनो, आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे. या ठिकाणी असं सांगितलेलं आहे. आणि पहा, ह्या ठिकाणी अनेक सांगितलेलं आहे की मी तुम्हाला खचित सांगतो, मी तुम्हाला इथं सुद्धा सांगले, मी तुम्हाला खचित सांगतो, मी ओळखत नाही. त्या कुमारी जेव्हा त्या जगातून आल्या आणि ह्या समोर वर दार उघडलं गेलं, त्या टायमाला ह्या काय झालेल्या आहे? शहाण्या कुमारी. पहा इथं लिहिलेलं आहे, दिवे नीट करू लागले तेव्हा मूर्खांनी त्यांना सांगितलेलं आहे. शहाण्याने उत्तर दिलं, पहा इथं. आणि ह्या ठिकाणी सांगितलेले की त्या कुठे गेलेल्या? विक्रीवाल्याकडे गेलेल्या आहे. आणि वर आला तेव्हा ज्यांची तयारी झाली होती त्या त्यांच्याबरोबर आत लग्नास गेल्या आणि दार बंद झाले. ज्यांची तयारी झालेली आहे प्रियांनो, ज्यांची तयारी झालेली आहे त्या काय झालेल्या आहे? त्या आत गेल्या आणि दार बंद झालं. दार जर बंद झालं तर पुन्हा कधी खोलत नाही, पुन्हा खोलत नाही. दार एकदाच खोलतं आणि बंद झालं तर पुन्हा कधी खोलत नाही. परंतु त्या मूर्ख आल्या आणि त्यांनी काय सांगितलेलं या ठिकाणी? नंतर त्या दुसऱ्याही कुमारी येऊन म्हणाल्या, प्रभूजी प्रभूजी, आमच्यासाठी दार उघडा. त्याने उत्तर दिले, मी तुम्हाला खचित सांगतो, मी तुम्हाला ओळखीत नाही. पहा, म्हणून तुम्ही जागृत राहा, कारण कोणत्या दिवशी किंवा कोणत्या घटकेस मनुष्याचा पुत्र येईल हे तुम्हाला ठाऊक नाही का नाही, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. दार खोलायला मूर्ख गेल्या, परंतु त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला ओळखीत नाही. प्रियांनो, आपली तयारी झाली पाहिजे, आपण तयार झालं पाहिजे. वचन आपल्या जीवनामध्ये आणि प्रार्थना आपल्या जीवनामध्ये पवित्र आत्म्याने भरून आपलं तयार झालं पाहिजे. आपण सजून धजून आपले जीवन नवरीसारखं वराकडे गेलो पाहिजे. वर आपला प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि आपली तयारी पाहिजे. प्रियांनो, आपण तयार झालेलो पाहिजे. प्रभू केव्हा येईल हे आपल्याला ठाऊक नाही आणि दार केव्हा बंद होईल. म्हणून आपण प्रियानो आपण मूर्खासारखे नको, तर शहाण्यांसारखं आपली तयारी झाली पाहिजे, शहाण्यांसारखी. म्हणून आपण जीवनामध्ये हरेक वचन प्रार्थनेत अधिकाधिक वाढले जाऊ द्या. परमेश्वराने आपल्यासाठी हे वचन दिलेलं आहे आणि या वचनाद्वारे आपण तयार झालो पाहिजे. आपली कंबर कसली जाऊ द्या, आपले दिवे लावलेले जाऊ द्या आणि आपण त्या मनुष्य माणसासारखं झालं पाहिजे. वाट पाहणाऱ्या माणसासारखं आपण झालं पाहिजे. आपण प्रभूची वाट पाहत राहावा. आपली तयारी होऊन आपण प्रभूची वाट पाहिली पाहिजे. म्हणून त्या परमेश्वराला मी कोटी कोटी धन्यवाद करते. येशूच्या नावात मागते म्हणून तुम्ही ऐका. आमेन, आमेन, आमेन.